कोल्हापूर रोडवरील खड्ड्यामुळे एका महिलेचा ST खाली चिरडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ व कोल्हापूर रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी लोकहित मंचचे संस्थापक अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर रोडवर स्थानिक नागरिकांच्या समवेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसेच महिलेच्या अपघाती मृत्यूला जबाबदार अधिकाऱ्यांवर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली. याप्रसंगी युवा नेते राजू नलवडे, युवा नेते मनसूर नाईक, MIM शहराध्यक्ष टिपू इनामदार, अबू गडेकर, यासिन मुल्ला, रमजान मदारी, अकबर मदारी, अतिक कुरेशी, आवेश काझी, तेजस तोही, नितीन कांबळे, अजिंक्य ताटे, अभिजित हर्ष आदी नागरिक उपस्थित होते.
कालच रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात झाला, त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं. आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि 15 नंबर वार्डातील राजूभाई आहेत, मनसूरभाई आहेत, 18मधील नागरिक आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं. किती किळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो, पालकमंत्री असो, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, चांगले रस्ते असताना सुद्धा PW विभागाने सांगली मिरज रोड केला, पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केले. एवढे प्रमाणात खड्डे झाले, रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांना सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते. काल आमच्या भगिनीचा इथं STचा अपघात झाला, त्यात तिचं निधन झालं. की निर्लज्जपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, यांना लाज लज्जा नाही, टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे. हा रस्ता अजून केलेला नाही. पालकमंत्री पण कोल्हापूरला जाताना या रोडनं जातात, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना काय वाटत नाहीत का जनतेचं? आमचा लोकहित मंच व 18 नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने मागणी करत आहे.
महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा PWDचे अधिकारी असतील, त्यांच्याबाबत काय भूमिका घेणार आहात तुम्ही?
त्यांना काही यांना लाज लज्जा हा शब्द आम्ही वापरतो, नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो. कार्यकारी अभियंता म्हणतात की ड्रेनेज महानगरपालिकेचा ड्रेनेज विभागानं हे खोदायचं, त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही. आणि बांधकाम विभाग काय करते, झोकेचं सोंग घेते काय की का?
त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करताय का?
आमची लोकहित मंच 18 नंबर वार्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदोष म्हणून गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे, असे आमचे लोकहित मंचाच्या वतीने मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.